स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या वरती चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाचे मोठे ठिकाणी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तलाठी पदभरतीबाबत सर्वात महत्त्वाचे मोठ्या ठिकाणी अपडेट आहे. विद्यार्थी मित्रांनो, तलाठी परीक्षेची जिल्हा यादी आठवड्यामध्ये या ठिकाणी जाहीर होणार आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, पुढील 6 ते 7 दिवसामध्ये तुमची तलाठी पदभरतीचा मित्रांनो अंतिम निकाल या ठिकाणी जाहीर होणार आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, कशा प्रकारे सविस्तर तुम्हाला माहिती मी प्रोव्हाइड करतो, फक्त व्हिडिओला तुम्हाला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण झाला असेल की ही माहिती कोणी दिली, की खरोखर पुढील 6 दिवसामध्ये 7 दिवसामध्ये तलाठीचा निकाल लागणार आहे, हे खरं आहे का, कोणी माहिती दिली, त्याविषयी काही प्रूफ आहे का, सर्व तुम्हाला माहिती मी आज व्हिडिओमध्ये प्रोव्हाइड करणार आहे. फक्त सर्वांनी व्हिडिओ लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावरती क्लिक करायचे, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून तुम्हाला सर्व अपडेट तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे, जेणेकरून तुमच्याकडून कोणती नवीन अपडेट मिस होणार नाही आहे. म्हणून सर्वांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, जास्त वेळ वाया न घालवता आपण डायरेक्ट मेन टॉपिकवरती येणार आहोत. तर मेन टॉपिक आपला असा आहे की तलाठी भरती परीक्षेची गुणवत्ता यादी जाहीर केल्यानंतर येत्या आठवड्यात मित्रांनो जिल्हानिहाय उमेदवारांची निवड यादी जाहीर होणार आहे. जात संवर्गनिहाय तसेच जिल्ह्यातील रिक्त पदानुसार याद्या तयार करण्याचे काम मित्रांनो अंतिम टप्प्यामध्ये आले. लक्षात घ्या, अंतिम टप्प्यामध्ये मित्रांनो हे काम आले आहे. कशानुसार? जिल्ह्यातील रिक्त पदानुसार याद्या तयार करण्याचे काम अंतिम टप्प्यामध्ये आले आणि येत्या 26 जानेवारीला मित्रांनो ही नियुक्तीपत्र देण्याचे नियोजन असल्याचं सांगण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो काय, तर तुम्हाला मागे 1 महिना 2 महिना अगोदर सांगितलेलं होतं की 26 जानेवारीला तुम्हाला ठिकाणी नियुक्तीपत्र मिळतील असं ठिकाणी सांगितलं होतं, पण तो अंदाज मित्रांनो खोटा ठरेल किंवा त्या दिवशी तुम्हाला नियुक्तीपत्र मिळणार नाही अशा ठिकाणी मित्रांनो बातम्या प्रसारित झाल्या, तुम्हाला सांगण्यात आलं. पण आता विद्यार्थी मित्रांनो पुन्हा एकदा तीच बातमी समोर आली की 26 जानेवारीला तुम्हाला नियुक्तीपत्र देण्याचं नियोजन आहे. आता पाहावं लागणार आहे की 26 जानेवारीपर्यंत तुम्हाला नियुक्तीपत्र मिळतं की नाही, कारण मित्रांनो 26 जानेवारीला खूपच ठिकाणी कमी दिवस आहे आणि ह्या दरम्यान मित्रांनो तुमचा जर निकाल लागला तर तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो 26 जानेवारीपर्यंत नियुक्तीपत्र मिळू शकतात, अन्यथा तुम्हाला नियुक्तीपत्र मिळणार नाही. आता पाहावं लागणार आहे मिळणार आहे की नाही. ठीक आहे, पुढे बघ काय सांगितलं. तलाठी परीक्षेची मित्रांनो गुणवत्ता यादी लक्षात घ्या. तलाठी परीक्षेची गुणवत्ता यादी नुकतीच भूमी अभिलेख विभागाने जाहीर केली. त्यावर परीक्षेत घोटाळा झाल्याचा आरोप स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांसह राजकीय संघटनांनी या ठिकाणी केला, तुम्हाला ते माहिती आहे. पुढे बघा, दरम्यान भूमी अभिलेख विभागाने गुणवत्ता यादीनंतर यशस्वी उमेदवारांची यादी तयार करण्याचे काम सुरू केले. ते काम मित्रांनो अंतिम टप्प्यामध्ये आहे. आदिवासी जिल्ह्यामधील पेसा अंतर्गत रिक्त जागा सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतरच भरण्यात येतील असे यापूर्वी स्पष्ट करण्यात आले आहे. निवड यादीसाठी जिल्हा निवड मंडळाची मदत घेण्यात येते आणि या याद्यांमध्ये जिल्ह्यातील रिक्त पदांचा विचार ठिकाणी केला जाणार आहे. ही रिक्त पदे भरताना जात संवर्गानुसार यादी तयार करण्यात येते.
या याद्या 23 जिल्ह्यातील असून ते काम अंतिम टप्प्यात आहे. या आठवड्याभरात मित्रांनो यशस्वी उमेदवारांची यादी जिल्हा स्तरावर जाहीर करण्यात येणार आहे, अशी माहिती तलाठी परीक्षेच्या राज्य समन्वयक सरिता नरके यांनी माहिती दिली. म्हणजेच मित्रांनो 23 जिल्ह्यांची तुमच्या ठिकाणी आता जी लिस्ट आहे अंतिम निकाल तो ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि मित्रांनो हा जो काही निकाल आहे हा कॅटेगरी वाईज सुद्धा देखील तयार केला जात असतो, कारण मित्रांनो कोणत्या कॅटेगरीमध्ये किती जागा आहे, जिल्ह्यामध्ये किती जागा आहे यानुसार मित्रांनो हा निकाल तयार केला जातो. आणि मित्रांनो हे काम अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि ह्या आठवड्यात मित्रांनो यशस्वी उमेदवारांची यादी मित्रांनो जिल्हा स्तरावर जाहीर करण्यात येणार आहे, अशी माहिती मित्रांनो कोणी दिली आहे तर सरिता नरके हे कोण आहेत, तलाठी परीक्षेच्या राज्य समन्वयक आहेत, त्यांनी ही मित्रांनो माहिती दिली आहे. आता बघा ह्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल, यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की तलाठी परीक्षेतील उमेदवारांची जिल्हानिहाय निवड यादी तयार करण्याचे काम अंतिम टप्प्यामध्ये आले आहे. येत्या आठवड्यात मित्रांनो ही यादी जाहीर करण्यासाठी प्रयत्न असेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि मित्रांनो राज्यभरातील परीक्षार्थी किती होती, 8,64,960. ठीक आहे, तर एवढे विद्यार्थी होते. म्हणजेच विद्यार्थ्यांनो पुढील आठवड्यामध्ये येत्या 6 दिवसामध्ये किंवा 7 दिवसात, जास्तीत जास्त मित्रांनो 7 दिवस, येत्या 6 दिवसात किंवा 7 दिवसात तुमचा ठिकाणी निकाल तुमच्या हाती असणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता पाहावं लागणार आहे विद्यार्थ्यांनो की निकाल कधी जाहीर होतो आणि विद्यार्थ्यांना नियुक्तीपत्र कधी मिळतात. अपेक्षा करतो तुम्हाला ही अपडेट आवडली असेल, ही बातमी आवडली असेल तर सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.